नाही, मी काय म्हणतो, जवळ बघ, काय झालं काय नेमकं?
काय झालं माय? कोणत्या जवळचा फोन आहे?
मी मी काय म्हणतो, शा- शांततेनं काय चुकलं काय बाईचं काही चुकलं काय चुकलं का म्हणजे तुम्ही पहिले या तुमच्या पुरीला घेऊन जा, मला काहीच बोलायचं नाही, मी सरळ आणून देऊ शकतो तिले. पण ती आता फालतूचे ताल करून राहिली होती, तमाशा करून राहिली. ते तुम्ही या आणि तुमच्या पोरीला घेऊन जा, मला काही बोलायचंही नाही, काही सांगायचंही नाही, कोणाचं काय चुकलं कोणाचं काय नाही चुकलं, मला काही घेणं देणं नाही. आता इतकं मी सांगतो, याच्या पुढे आता मी तुम्हाला फोनही करणार नाही. ती कुकडे गेली तर मग मला विचारायचं नाही. हॅलो हॅलो जवळ बा, मी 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 येतो ना, मी येतो. ते- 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 मी मी बरं ती येऊन बोलतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. फक्त अं, फक्त ते- ते- तिला जाऊ नका देऊ बा कुठे. हा.
काय झालं? को- को- कोण कुठं चाललं? कोणा कोणाचा फोन आहे? सुनंदीच्या घरचा आहे काय मंदीच्या घरचा आहे? फोन कोणाचा आहे? काय बाई या कट्ट्या सुखानं राहत नाहीत, माणसाला निरा टेन्शन देतात बाई.
जवळ बा, मी काय म्हणतो मामाजी, मी तुमच्या हात जोडतो, मी काहीच बोलत नाही. मी आज लोक तुम्हाला फोन केला का सांगा? आज लोक मी या शब्दात बोललो का तुमच्या संग काही? आज ते जे काय घडलं असेल ते तुम्ही तुमच्या पोरीला विचारा. अन मा चुकलं असेल तर मला तुम्ही काही केलं तर मी म्हणणार नाही की तुम्ही मला असं काऊन म्हटलं. फक्त मा चुकलं असेल तर तुमच्या पोरीलाच तुम्ही विचारा, तिला घेऊन जा फक्त. मी तुम्हाला हात जोडतो, मुले ते डोळ्यापुढे दिसली पाहिजे नाही. आता याच्या पुढे काय झालं असेल आणि काय नाही ते तुम्ही तुमचा विचार करा आणि तुमच्या पोरीलाच विचारा की तिनं काय म्हटलं मा बापाले. मी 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 येतो, मी सध्याच येतो जवळ बा, मी मी येतो ना, मला माहिती आहे ना बा, मा मी मी सध्याच येतो बा. मा पोरीच्या काय चुकलं तिचं मी तिला विचारतो. फक्त फक्त मी येलो तर पा सांभाळा. हा तुम्ही सध्याच्या तुम्ही या का तिच्या भावाला पाठवा का कुकडे काही सांगा, काही करा, मला फक्त इले घेऊन जा. Hello hello hello.
काय झालं जी?
या पोरीनं जन्माला आला तर शपथ घातली की बापाले ते सुखानं जगूही देणार नाही ना मरूही देणार नाही, आणि तेच ते करून राहिली.
काय केलं?
या मंदीच्या घरचा फोन होता, तो पाहुणा म्हणते फक्त तिला घेऊन जाते, माझ्या डोळ्यापुढे दिसली नाही पाहिजे.
आता बाई बाई काय केलं पट्टी ना?
सर दे ते पाकिट दे माझं, गाडीच्या चाबी दे, मी जातो बा. काय तमाशा केला या पोरीनं, तुझं वाईट फरक करून राहिला फोनवर. आज लोक तो पाहुणा माझा संग एवढ्या उच्च आवाजात बोलला नाही, काल आपण दोष द्या, आज लोकही नाही बोलला. आज तो माणसाचा ते या पोरीनं त्याच्या बाबाला काही म्हटलं म्हणते. मला दे बा चाबी, आता आपलेच कर्म होय, काय करावं आता, जाच लागेल सामरा. खातो त्या जवायच्या शिव्या खातो मी आता, दे चाबी दे, पाकिट दे माझोड.
आता फोन
मरू दे तिकडे. लेकरं जन्माला घातले ताच असते खरंच. बापाचं मान बहुत उच्च राहते का शर्मेनं खाली जाते, हे पोरीच्याच हाती असते. हजार खेप सांगतो तिले की बाई तोंड सांभाळून बोल, तोंड सांभाळून बोल, बोलते तर तिच्या तोंडाला पट्टा नसते जसा.
मी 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 काय मी काय म्हणतो, हे बा तुम्ही एकले नका जाऊ, मी येतो संग.
तर ती तू काय करतं, शिव्या खाते का त्या लोकांच्या? आपल्या पोरीची चूक असेल काय तर आपल्याला खाली मान घालून ऐकाच लागेल ना.
मी खाईन शिकाय काय करावं, आपली अवलादच तशी आहे तर. हा पण तुम्ही एकले नाही धाडत, मी गाडी घेऊन एकले चालले. बरं मी पो- पोराईले फोन लावू का? हा तुम्ही मी काय म्हणतो, हे पहा तुम्ही नका जाऊ. हा तो तुमचं पहिलेच बीपी वाढते तर हे होते तर तुम्ही पहा रस्त्यानं चक्कर गिक्कर येईन बापा. मी काय म्हणतो, मी मी श्यामले फोन लावतो. अ पो हे काय हो माय, अ पोरी ते ते श्यामले फोन लावा बरं.
अं, त्या पोराईला ना काय करू, मी जातो बा. ते काय असेल आता मी पाय बोलतो त्या पाहुण्यासंग.
हिचं जर चूक असेल ना, तुला सांगतो आता आमची आई मंदीनं जर चुकली असेल, कारण तो पाहुणा आज लोक या शब्दात बोलला नाही, किती खेप मंदीचं त्याचं भांडण झालं, काही असू त्या पाहुण्यानं बदलं का काही? हा आज तो माझ्यासोबत अशा वरच्या आवाजात बोलला याचा अर्थ तो खरोखर दुखला असेल. हा का काहून सहन करावा त्यानं? हे हा तिच्या बापाला काही म्हणलं म्हणते, आता कायला म्हण लागते मी म्हणतो. हा नवऱ्याला म्हणा लागत होतं की काही सासऱ्याला बोलायची काही इले काही आहे का? संस्कार दिले की नाही दिले तुम्ही पोरीले? का फक्त पोराईले शिकवत बसले? आता त्या सुनाईले शिकवता, पोरीले शिकवा लागत होतं जरसं, म्हणजे आज हा टाइम आला नसता माल्यावर. हा आता त्याच्या घरी जाऊन मला खाली मान घालून त्या जवळच्या शिव्या खाना आहेत, काहून आपली जनपद खराब निघाली.
काय करा बाई, अब्बा पोरीनं डोक्याला किडे पाडले बाई निरादा. हे बा मी मी येतो तुमच्या संग, जाऊ आपण दोघे. तुम्हाला एकल्याला नाही धाडत मी. ती मेली तिकडे तर चालते, मी तुम्हाला एकल्याला जाऊ नाही द्यात गाडी घेऊन. रस्त्यानं तुम्हाला काय झालं तर मी काय करू? तिले काय काय धरून बसू काय? हा तुम्ही एकले नाही जाणार, मी येतो तुमच्या संग.
चल लवकर.
माझा फोन तर घ्या.
फोड देता तीस, काय करणार आहोत फोन घेऊन?
काय सांगा बाई, काय करावं माय? बाई, फोन- श्यामले फोन लावू का नाही तर? बाई हा माणूस तवा तवा चालला, तू जवळ इथं ती फोन फोन करून राहिला नसतोच काही होईन माय बाई. मी मी रवीले नाही तर श्यामले फोन लावतो बाई, त्याला सांगतो बाई. रवी आता होता घरी, आता सध्या गेला, काय करावं माय? रवी असता तर चालला असतो, तू गाडी चालवत होता, हा माणूस असा तावा तावा गाडी चालवीत तसंच तर बाई या माणसाचे हात पाय थरथर करतात. <coughs> मला सुचून नाही राहिलं बाई, काही नाही रा
येता तुम्ही का बसता आता ती आता?
आ- आले आले ना, आले ना. का हो रश्मी, काय इशारात पडली, काऊन गेले एवढं धावपळ धावपळ करत? हा तुझ्या सासूबाई तर लस गेल्या धावपळ करत नाही बाई. हा मी तिकडून आली ना, म्हणलं बाई कुठे चालल्या, बोलल्या नाही तर काही नाही. पण बाई बाईच्या डोळ्यात पाणी होतं, भाऊ लस होते. काय झालं रश्मी? सगळं बरं आहे ना माय? कोणाचं सुख दुःख काही? हा नाही, बरंच आहे, बरंच असाव, नाही तर आपलं जीवन दुष्वार होईल आता. म्हणजे असं कसं होऊन राहिली? को- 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 कोणाच्या घरी गेले म्हणजे काय झालं सांग ना मला. ओ my, मी तर ती होती त्या या बाईच्या घरी बसेल, ती कोण आली तो लागे बरोबर गेली बाई. म- म्हटले बाई संग बोलली ना, म्हटलं बाई अ, कुठे चालले? तो बोलले नाही बाई, काही नाही बाई, लढून राहिले. काय झालं रश्मी? आणि आपलं कोण बुरं म्हणजे काय झालं? माय मला भेव लागू राहिला. माय क- का- काय काय आहे माय पाहुणे एक तर मोठे जवळ बाई घरी नाहीत माय बाई, लाईने जवळ बा घरी नाही. का- काय झालं माय? सबन साजरा आहे ना माय बाई, माझी धडधड करून राहिला रश्मी. नाही नाही आई, तसं काहीच नाही आहे, तब्येत सगळ्याचे चांगले आहेत. या- दादा ते त्याची मीटिंग आहे तिकडे सकाळी गेले, माहित आहे ना दादाचं काही नाही. हे आता गेले ना ते काय झालं, त्या मंदाच्या घरचा फोन आला. मंदा म्हणतं का मंदा बाई म्हणणं माय कशी बोलतो व, ननद होय ना तुई मोठी आहे ना. ह ननद बाई, ह, त्या मंदाबाईच्या घरचा फोन आलता, तो पाहुणा फोनवरच भडकला नाही रा, काहीतरी तमाशा झाला तर ती या मंदीनं काहीतरी कांड केलं अशी. मंदी तू मला म्हणता आई बोलू नको बोलू नको, पाय ना आ इथे कोणी सतावते आम्हाला. हा पण पाय ना घरी जाऊन चांगले राहत नाही. काहीतरी पाहुणे ना बाबाला फोन केला आणि काहीतरी बोलले. मला आईनं असं उडत उडत सांगितलं, मंदीनं तमाशा केला, मंदीनं तमाशा केला असं म्हटलं आईनं फक्त. अन काय केलं आणि काय नाही देव जाणे.
ओय माई बाई, मग काय त्यानं काय अं, गेली बोलावलं का समजा? माय असं काय झालं माय? आता तर गेली माहिती पोरगी, तीन चार दिवस झाले. मग त्या तीन चार दिवस झाले ना, तीन चार दिवस झेपा झेलणं तिला का सोपा आहे काय? अति निरा थै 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 नाचते, आपण झेलतो. सासर आहे ते, कोण ना कोण काही ना काही म्हटलं असेल, काही म्हणायच्या पहिले हेच म्हणते ना, मला माहिती आहे ना. तुला सांगतो आई, हे पाय आता तिचा नवरा काही सांगू ना, आईन बाबा घरी आल्यावर काही सांगतो, पण मी सांगतो सबन या मंदीच कांड आहे. लय आग आहे ना ती, लय मला किती त्रास देते पाहिलं ना. हा जाऊ नाही दिलं मला दिवाळीला, पाहिलं ना, आम्ही आलो आम्ही आलो करू करू. आणि ती गेल्यावरही मग काय म्हणते नंदायचं काही करत नाही की ते, मला माहिती आहे. हेच भांडली असेल, हेच हिनंच काहीतरी म्हटलं असेल.
रश्मी, आई, पप्पा, रश्मी कुठे गेले? रश्मी, मम्मी, मम्मी, पप्पा.
हा इकडे आहे म्हटलं किचन मध्ये. माई सांगितलं कोण?
काय झालं? माझ्या फोनवर आईचे दहा मिस कॉल आहेत. मी मीटिंग मध्ये होतो ना, म्हणून मी फोन सायलेंट करून ठेवला होता. अ, क- काय, प- पप्पा पप्पा कुठे आहेत? हा अ, म्हणजे फोन फोन कशाला केले एवढे ना? मी फोन लावून राहिलो, पप्पाचाही फोन एंगेज होऊन राहिला, आईचा फोन बेल चालली, उचलून नाही राहिली. अ, तुला फोन कुठे आहे? काय फोन घेऊन जागेवर ठेवता ना? काय झालं काय? मला एवढे फोन का केले?
हा ते माझा फोन वर आहे रूम मध्ये, मी खाली आहे. मम्मी आणि पप्पा ना मंदाताईच्या घरी गेले.
काय म्हणत त्याच्या घरी? काय साठी? अ, मला का फोन केला? म्हणजे अ- अचानक कसे काय गेले? त्यांच्या घरी बोलावलं होतं का? मग आता मग मी बारा वाजता घरून गेलो होतो, काही सांगितलं नाही मला. अन अचानक का गेले तिच्या घरी? सगळं चांगलं आहे ना? तिच्या सासऱ्यांची तब्येत वगैरे?
तब्येत चांगली आहे, बाकी काही चांगलं आहे की नाही काही माहित नाही.
म्हणजे?
माझ्या जवळ बा ते तुम्ही पाणी घेणे देऊ का तुम्हाला? ते काय झालं?
नाही मामीजी, मला काहीच नाही पाहिजे. मी मीटिंग मध्ये हो- बसलो होतो आणि मला फोन मी देतो साईडला ठेवून सायलेंट करून. बस मधात मी फोन पाहिला तर अं, दहा मिस कॉल दिसले. मी तेव्हापासून लावून राहिलो तर पुरीच फोन घ्यायला तयार नाही. हिच्या फोनवर लावून राहिलो तर हे हेमाडी फोनवर ठेवते आणि खाली बसते. तुला फोन फेकून देतो. काय काम आहे फोन मागायचा? फोन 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 करता, कामाच्या बाबतीत फोन घेत नाहीस. बरं आहे, मी खाली या मग जती असतं ती फोन ठेव ना. म- मला किती टेन्शन आलं. मला वाटलं पप्पाची तब्येतला काय झालं का काय, मम्मीला काय झालं का, घरी काय झालं, एवढे फोन आले माझ्या फोनवर आणि फोन घ्यायला तयार नाही.
नाही म्हणजे ते मी वर होते, मी खाली आली, फोन तिथंच राहिला, मग ती चालली गेली, मी खालीच राहिली, फोनवरच राहिला.
बरं काय झालं?
मंदीनं तमाशा केला.
काय?
हे मम्मी मम्मी म्हणत असं, मम्मी म्हणत होत्या असं, मंदीनं तमाशा केला काही घरी असं म्हटलं मम्मीनं. मी नाही म्हटलं, मम्मीनं म्हटलं. मंदीनं काही तमाशा केला, पाहुण्याचा फोन आला, पाहुणा फोनवरच पप्पाले काही बोलला असं मम्मी म्हणत, मी काहीच नाही म्हटलं. तर मम्मी पप्पा म्हणत हे काटी सुकानं जगू देत नाही, मरूही देत नाही.
पाहुण्याचा फोन आला आणि अचानक एवढं एवढं काय झालं की बाबाला त्यांना बोलून घ्यायला लागलं? मला फोन करायला पाहिजे होता त्या पाहुण्याला. त्याला माहित नाही का बाबाची तब्येत? पटकन बाबाचा बीपी वाढला का शुगर लो झाली, गाडी चालवत बाबा गेले. ते पाहुण्याला मला फोन करायला काय झालं? दादाला फोन करायला पाहिजे होता त्यानं. डायरेक्ट पप्पाच्या फोनवर फोन करायचं असं काय आभाळ कोसळलं?
मला काय माहिती आता तुमच्या बहिणीनं काय कांड केलं. त्याच्याशिवाय तर काही तो पाहुणा एवढा गरम होत नव्हता आणि पप्पाला तर कधी काही फोन करत नव्हते.
बरं दादा आला का घरी? दादाला काही माहित आहे का यातला?
अन नाही दादाला मा- मला नाही माहिती. मम्मीने दादाला फोन केले असतील तर, पण मला नाही माहिती. दादा आले नाहीत घरी. मग मम्मीने तुम्हालाच फोन लावले असतील, तुम्ही घेतले नाहीत, मग सोडून दिलं असेल, असं असेल. पाणी देऊ का तुम्हाला?
नाही, काय नाही पाहिजे मला. मी फोन लावतो दादाला. दादाच्या फोनवर फोन आला का? पप्पाला फोन लावू का? का तिथं असतील पप्पा? काय केलं या मंदिर आले का ना? इले सतरा खेप सांगतो सब्रत जाऊ नको म्हणून कुठी. आता विनाकारण पप्पाला एवढं धावपळ करत जावं लागलं ना, या हिनच काही ना काही केलं असेल ना. तो पाहुणा काय फोन करत होता. आता म्हणता येत नाही, आपलेच दातन आपलेच होट. ही मंदीच होय काय ना काही, हिनच काही ना काही केलं असेल. नाही तर पाहुणा मला फोन करत होता, काही म्हणत होता, डायरेक्ट पप्पाला नाही तातडीनं बोलून घेतलं म्हणजे असं काय झालं? हिनं काहीतरी काहीतरी तमाशा केला. मला बोलवा लागत होतं ना पप्पाच्या. अ, पाणी देवा मला, भामट्यासारखी उभी आहे, पाणी देत नाही काही नाही. किती वाखोडचा आलो मी, पाणी दे प्याला भर.
मी तर मग कसं विचारलं अमाय मुकी रायनं देणं पाणी. माणसाचं डोकं गरम असलं त्यात म्हणतात बोलू नाही काही. जाय मुखाट्यानं दे पाणी द्यायले. हे तर काही आहे, हे तर काही आहे. कांड करते त्याची बहीण आणि बोलणे खा आपण. अरे वा, तू राय माय उभी, मी देतो त्या पाहुण्याला पाणी, नाही तर तो पाहुणा अजून तुला काय बोलीन. नाही नाही देतो देतो ना मी, देतो ना मी. मोहिनीला आवाज देतो, पोरी अ बाई चाय ठेव माय. हा चहाचा प्याय देऊन दे. चहा घेता का सरबत घेता विचारून, नाही चहा नाही तर दूध काही देऊन दे पाहुण्याला विचारून. मी सांगतो तुम्हाला, हे सगळेजण खोटे बोलून राहिले. मी एवढं काहीच नाही केलं. तुम्ही पप्पाला फोन का केला? तुम्हाला माहिती आहे ना माझ्या पप्पाला बीपी आहे, शुगर आहे, त्यांना त्रास होते. तुम्ही त्यांना कशाला फोन केला?
असं तो पप्पाले त्रास होती आणि मा बाप का गोट्याचा बनेल आहे का हो? हा गोट्याचा बनेल आहे का? त्याला थाय थाय बोलली एवढी का नाही का तुला वाटलं तशी लाज शरम? हा तो बापाले जसं काही म्हणलं तर लागे तो पप्पाले त्रास होते, त्याला बीपी शुगर आहे आणि मा बाप गोट्याचा आहे नाही.
तु- तु- तुम- तुम्ही असे बोलू शकत नाही माझ्यासोबत. तुम्ही तुम्ही उगाच पप्पाला फोन लावला, एवढं काहीच नव्हतं.
तू माझ्या संग एक शब्दही बोलू नको आणि तुला म्या म्हटलं माझ्या डोळ्याच्या पुढे दिसू नको. तो बाप आल्या आल्या लवकर तो बॅग भर आणि निघ. ते पुढचं माणसं मला सांगू नको. आज तू लय चुकली, लय चूक केली म्हणतात म्या तर सगळे गुन्हे पोटात घातले. तू शिल्लक बोलतो मला माहित आहे, तरी मी तुले सगळं माफ केलं, सगळं माफ केलं तुले. तू जशी नाचली तसं नाचू दिलं. का म्हटलं का तुला आज लोक काही? तू तू काय ढंगाय होतो आल्या कोण मागत होतो तुले? हा तो बापाच्या तोंडात जिकडे पाहून मी मुका राहिलो. हा थय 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 नाचतं. हा ननदचं करत नाही, घरच्याचं करत नाही, सासऱ्याचं करत नाही आणि वरून मा बापाले बोलतो. हा तू तू तो बापाच्या घरी राहा, मी ना तो मा बापाले मुंबईले. हा तू कोण म्हणणारी होते इतर आहे का तिथं राह? तू कोण म्हणणारी? मा बाप आहे तो. आज जो काही मी असेल ना ते त्याच्याच बळावर आहे, हे लक्षात ठेव तू. तू कोण हो? कालची आली राजोटीन झाली. हा मा बापाले बोलतो का तू?
मी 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 काहीच नाही म्हटलं, मी काहीच नाही म्हटलं. मी फक्त एवढंच म्हटलं त्यांना की तुम्ही गावातच राहा म्हणून. आणि त्यांना मुंबईचं वातावरण सहन होते का?
हे तू कोण सांगणारी? हे तू कोण सांगणारी? बोलायची तुझी पद्धत आहे का? तू आता ती मला माणुसकी सांगून राहिली, त्याला मुंबईचं वातावरण सहन होत नाही. त्याला बोलली तू त्या वक्त तुला लाज नाही वाटली का आपण काय शब्द वापरून राहिलो, कोणाविषयी वापरून राहिलो? हा मा बाप आज ठस ठस रडला म्हटलं. हा तो आल्या पायी, तो पायी रडला, तुला तुम्ही आयुष्यभर माफ करणार नाही. लक्षात ठेवजो, ते एका एका आसवाची किंमत तुला चुकवा लागेल, हे लक्षात ठेवजो. जसा आज मा बाप रडला ना तसा तो बाप रडीन माझ्या पायाजवळ, हे ध्यान ठेवजो तू. मग समजेन तुले की कसं मन कल्पत असते ते. आमचा बाप भिकारी, तो पप्पा लय श्रीमंत नाही, मग ते श्रीमंत पप्पाच्याच घरी राहतो आता. अन दाखव मला आता तू ततीच राहून, मग तो बापाची ठसठस आसू पडतील ना, तर समजेन तुले बापाच्या आसवाची किंमत.
अ, ही चूक आहे म्हटलं. माझे पप्पा आले की काही बोलायचं नाही म्हटलं. त्यांना बीपी आहे, त्यांना शुगर आहे, त्यांना त्रास होते म्हटलं.
आता तुझ्या बाबा आल्यावरच पाहते आता कोणाला शुगर आहे, कोणाला बीपी आहे, कोणाला खायचा त्रास होते. तर आज लोक मी चुप राहिलो, सबन सहन केला, आज नाही, आता नाही, आता सबन तुला काळा चिट्टा वाचतो मी आणि ती एकदाचा निकालच लावतो. आता मी आणि माझी पोरगी आयुष्य काढतो आम्ही, तुझी गरज नाही आम्हाला. तू तुझा सामान भर.
मी राणीला पण घेऊन जाते.
खबरदार जर राणीचं नाव जरी तोंडावर घेतलं तुला तर राणीचा आणि तुला काही संबंध नाही. मुक्काड्यानं बॅग भर, तो बापा संग चालली जाय. मी आणि माझी पोरगी पाहून घेऊ, तू सावली नाही पाहिजे आता आम्हाला.
मी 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 पण सांगते माझ्या पप्पांना की तुम्ही माझ्यावर हात चालवला, सर्वांच्या समोर तुम्ही मला मारलं.
लाज वाटू दे ना, बेसरम तोडायचे तरी लाज नाही तुले. तो बापाच्या देखता तो कानाखाली आणतो. तू माझ्या बापाला असं म्हटलं ना, आणि तो बाप काय म्हणते ते पाहतो मग मी. तो बापानं म्हटलं पाहिजे फक्त की मा पोरीचं बरोबर आहे आणि तुमचं चुकलं. हा माझ्या बापाला काढतो नाही तो, तो भिकारी आहे, तो असा आहे, तो म्हातारा तसा आहे. हा हे जर तुला बरोबर असेल तो बाप म्हणेन तर मग विचार कर ना. तो बापाच्या देखता तो कानाखाली मारेन, नाव असा नाही मी.